नमस्कार मित्रमैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि प्रत्येक व्यक्ती ताक घेताना दिसतो. तर मग आज आपण ताकाचे गुणधर्म काय आहेत, ताक कोणी घ्यावं, कोणी घेऊ नये, त्याचे फायदे काय आहेत, या सर्व गोष्टींची माहिती घेणार आहोत. तक्रम लघु कषायमलम दीपनम कफवातजे म्हणजेच काय, ताक स्वभावतः हलके आहे, त्याचबरोबर ते चवीला आंबट आणि तुरट असे आहे. त्याचबरोबर शरीरातील वाढलेला वात, त्याचबरोबर कफ कमी करणारे आहे आणि उत्तम पाचन शक्ती चांगले करणारे आहे, पाचकाग्नी वाढवणारे आहे. ज्यांना भूक लागत नाही, ज्यांना खाल्लेल्या अन्नाचे व्यवस्थित पचन होत नाही असं वाटतं, पोट नेहमी गच्च राहतं, ज्यांना गॅसेस होतात, त्याचबरोबर ज्यांना मूळव्याध आहे, त्याचबरोबर ज्यांना सूज आहे, आतड्यांचे आजार आहे, लिव्हरचे आजार आहेत, अशा सर्व पेशंट्सने ताक घ्यायला हरकत नाही. आता ताक नक्की कोणत्या ऋतूत घ्यायचं आहे? बऱ्याच वेळा पेशंट्सना बघते मी उन्हाळ्यात ताक घेताना, तेव्हा मी त्यांना सांगते की उन्हाळ्यात ताक घेऊ नका. तेव्हा ते हसतात आणि म्हणतात, काय डॉक्टर, सगळेच उन्हाळ्यातच तर ताक घेतात, मग खरं काय आहे ते आज ह्या व्हिडिओमधून सांगण्याचा केला गेलेला हा प्रयत्न. उन्हाळ्यात ताक घ्यायचं नाही, उन्हाळ्यात ताक घेतलेलं चालत नाही, ताक हे हिवाळ्यात घ्यायचं आहे. त्याचं कारण काय आहे ते आपण आता बघूयात. स्वभावतःच उन्हाळ्यामध्ये बाहेरील टेम्परेचर हे खूप जास्त प्रमाणात असते, त्याचबरोबर शरीरामध्ये खूप जास्त प्रमाणात ऑटोमॅटिकली उष्णता वाढलेली असते. त्यामुळे काय होतं, शरीरातील पाण्याचं प्रमाण हे कमी होत असतं. ताक हे उष्ण आहे, म्हणजे स्वभावतः ते उष्ण स्वभावाचे असल्यामुळे ते शरीरातील उष्णता वाढवणारे आहे. त्याचबरोबर वॉटर बॅलन्स त्यामुळे ढासळणार आहे, म्हणजे शरीरातील पाणी कमी होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला उष्णतेचे आजार होण्याचे संभावना उन्हाळ्यामध्ये होणार आहे. जर तुम्ही ताक जास्त प्रमाणात घेतलं गेलं आहे तर तुम्हाला उष्णतेचे विकार होताना दिसतील. त्याचबरोबर उन्हाळ्यात काय होणार आहे, शरीरातील पाणी कमी होत असल्यामुळे तुम्ही जर ताक जास्त प्रमाणात घेतलं गेलेस तर काही व्यक्तींच्या शरीरातील वात दोष वाढणार आहे, कारण ताक हे स्वभावतः वातदोष शरीरातील वाढवणारे आहे. त्याचबरोबर शरीरातील ताक हे कफही कमी करणारे आहे. परंतु वातावरणातील उष्णतेमुळे नॅचरली शरीरातील कफ हा उन्हाळ्यात कमी तयार होतो. उन्हाळ्यामध्ये बाहेरून फिरून आल्यानंतर किंवा शरीरामध्ये उष्णता जास्त वाढल्यानंतर किंवा बाहेर फिरत असताना प्रत्येक व्यक्ती ही शरीराला थंडावा वाटावा म्हणून आईस्क्रीम किंवा कोल्ड्रिंक्स घेताना दिसतात. पण खरं सांगायचं झाल्यास तर आईस्क्रीम आणि कोल्ड्रिंक्स हे क्षणभर किंवा तात्पुरता शरीराला थंडावा देतात, परंतु हे स्वभावतःच उष्ण आहेत, गरम आहेत. म्हणजेच काय, तात्पुरते थंडावा देणारे हे कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम हे पुन्हा शरीरात उष्णताच वाढवत असतात. तसेच ताकाचेही आहे हे इथे सांगायचं आहे. मग तुम्ही म्हणाल की उन्हाळ्यात नक्की घ्यायचं काय आहे, तर चिंचेचे पन्ह्याची रेसिपी सांगितलेलीच आहे यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर उसाचा रसही सांगितला आहे, लिंबू सरबतही सांगितले आहे, त्याचबरोबर सब्जाच्या बियाही पाण्यात टाकून घ्यायला इथे हरकत नाही. म्हणजेच काय मित्रांनो, आपला एक गोड गैरसमज असा होता की उन्हाळ्यामध्ये ताक घेतलेलं चालतं किंवा उन्हाळ्यात ताक जास्तीत जास्त घेतलं पाहिजे, तर तो गोड गैरसमज आज सर्वांचाच दूर झाला असावा ही आशा इथे करते. ताक मग किती घ्यायचं आहे प्रत्येक व्यक्तीने, तर त्याचं प्रमाण हे कमी असावं, म्हणजे एक 60 ते 80 ml ताक प्रत्येक व्यक्तीने घ्यायला हरकत नाही, ते सेफ आहे. पण 200 ml किंवा त्यापेक्षाही जास्त 2-2 3-3 ग्लास प्रत्येक व्यक्ती जे घेताना दिसतात, तर ते कुठेतरी चुकीचं आहे हे इथे सांगायचं आहे. म्हणजेच काय, हजारो वर्षांपूर्वीचा आयुर्वेद सायन्स हे सांगतं की ग्रीष्म आणि शरद ऋतूत ताक घेऊ नये. त्याचबरोबर हिवाळ्यामध्ये ताक भरपूर घेतले तरी चालू शकते, हेच ते सांगते.